जेव्हा तुम्ही निसर्गसंपन्न कोकणात असता आणि वर्षा ऋतूचा शेवट जवळ येतो तेव्हा तुम्हाला अशी विविध रंगी आणि आकर्षक अशी छोटी छोटी जंगली फुले पाहावयास मिळतात. बऱ्याच वेळा तर नीट निरीक्षण केल्याशिवाय यातील फुले पाहताच येत नाहीत. पण त्यांचे आकार, रूप, रंग, गंध, वैशिष्ट्ये आणि त्यांचा औषधीपणा आज जरी आपणास माहीत नसेल तरी पण आयुर्वेदात ही खूप औषधी वनस्पती म्हणून गणल्या गेलेल्या आहेतच. आज ॲलोपॅथीच्या युगात यांचा तसा उपयोग होत नसेल पण अडीअडचणीला मात्र या नक्की उपयोगी येतात. इथले कित्येक आदिवासी याबाबत अनेक उपाय आणि उपचार सांगतात की ज्यामुळे त्यांना कधी डॉक्टरचं तोंड पाहायला लागलं नाही. पण आम्हासारख्या निसर्गप्रेमींना मात्र ही फुलं आपल्या छोट्याशा आयुष्यात एखाद्या निसर्ग सौंदर्याने आणि आपल्या रंगाने अक्षरशः भावतात. ही कोणाची कट कॉपी आहे माहीत नाही की यांचीच लोकांनी कट कॉपी केली हेही माहीत नाही, पण ही फुले कोकणातील आम्हाला नक्कीच भावतात. कोकण.